अयोध्येत श्रीराम मंदिरात श्रीरामाच्या मूर्तीचे प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यासाठी अवघे काही तास उरले आहेत. संपूर्ण देशभरात राम भक्तांमध्ये उत्साहाचे वातावरण असून या सोहळ्यासाठी ठिकठिकाणी जय्यत तयारी सुरू आहे. राजकीय पक्षांकडून कल्याण डोंबिवलीमध्ये ठिकठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जात आहे. कल्याण डोंबिवलीतील नागरिकांमध्ये देखील श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह दिसून येत आहे. डोंबिवलीजवळील पलावा या सोसायटीमध्ये जवळपास वीस ते पंचवीस इमारतीमधील रहिवाशांनी एकत्र येऊन आज दिनांक एकवीस जानेवारी रोजी पाच वाजेच्या सुमारास भव्य शोभायात्रा काढली होती. जवळपास दीड ते दोन हजार नागरिक या शोभायात्रेत सहभागी झाले होते. या शोभायात्रेमध्ये श्रीराम मंदिराच्या प्रतिकृतीचा रथ, प्रभू श्रीरामांच्या वेशभूषेत अनेक लहान मुलं सहभागी झाली होती. महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात सहभाग या रॅलीमध्ये आहे. संपूर्ण पलावा परिसर या शोभायात्रेमुळे भगवामय झाला होता. प्रभू श्रीरामांच्या घोषणांमुळे हा परिसर दणाणून गेला.
परिषद पलावा प्रखंडातर्फे या ठिकाणी आज जी पाचशे वर्षानंतर रामाचं मंदिर जे अयोध्येमध्ये बनतंय, रामाची प्राणप्रतिष्ठा होते, या प्राणप्रतिष्ठेच्या आनंदानिमित्त संपूर्ण देशभर एक आनंदाचं वातावरण आहे. त्याचबरोबर पलावाच्या अंतर्गत कासाबेला गोल्ड, कासाबेला आणि गोल्फलिंग अशा तीन वस्त्या या ठिकाणी येतात. या तिन्ही वस्त्यांनी मिळून या ठिकाणी एक शोभायात्रेचं आयोजन केलेलं आहे. समाज खूप उल्हासात आणि आनंदामध्ये हा आनंदोत्सव साजरा करायला या ठिकाणी आलेला आहे आणि हा आनंदोत्सव तुम्ही यापुढे असाच चालू राहील, ही आता सुरुवात होते.